संसार करणं, घर चालवणं म्हणजे काही खायची गोष्ट नाहीये. बायकांना प्रत्येक छोट्यातल्या छोट्या गोष्टीचं नियोजन करावं लागतं. म्हणजे अगदीच घ्या ना, वर्षभर टिकणारे पदार्थ, 6 महिने टिकणारे पदार्थ, महिनाभर टिकणारे पदार्थ, रोजचे रोज खाता येतील हे पदार्थ आणि रोजचं टेन्शन तर वेगळंच, उद्या सकाळी उठून भाजीला काय करू, स्वयंपाक काय करू. आता अशात कसं होतं माहितीये का, कुठलीही जी सुगरणबाई असते ना, तिला खूप डोकं लढवावं लागतं आणि प्रत्येक पदार्थाचं नियोजन करावं लागतं. म्हणजे बघा ना, अचानक म्हणजे आपल्याला कितीही स्वयंपाकाचं तारतम्य असलं ना की किती केला पाहिजे आणि किती प्रमाणात केला पाहिजे, तरी सुद्धा काय होतं माहिती का, बऱ्याचशा वेळेस अचानक भाजी संपते, एखाद्या घरातल्या माणसाला भाजी आवडत नाही, कोणीतरी पाहुणा येतो, मग अशा वेळेस काहीतरी हाताशी असलं पाहिजे की जेणेकरून ते पदार्थ आहे ना आपलं सगळं निभावून नेऊ शकतो, आपली कमतरता पडू देत नाही किंवा जाणवू देत नाही. तर त्याच्यासाठी ना मी आज तुम्हाला एक चटणीची पूड दाखवणार आहे. ही पूड आहे ना तुम्ही वरण भाताबरोबर खाऊ शकता, पोह्याच्या वरती सुद्धा भुरभुरू शकता. त्याचबरोबर जर भाजी संपली असेल, घरात कोणाला भाजी आवडली नाही तर मस्त फ्रेश दह्यामध्ये सुद्धा ही पूड मिक्स करून चपाती बरोबर ती खाऊ शकता, अप्रतिम अशी लागते. आणि महत्त्वाचं काय तर अगदीच कमी इन्ग्रेडियंट आणि घरगुती साहित्य याच्यापासूनही तयार होते. चला तर मग कशी करायची ते पाहूयात. ही चटणीची पूड करण्याची सगळ्यात पहिली स्टेप ती म्हणजे घेतलेले सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित असे भाजून घेणं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, 4 मोठे चमचे हरभऱ्याची डाळ घ्यायची. ही डाळ मी अगोदर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता ही आपल्याला भाजून घ्यायची. हरभऱ्याची डाळ आपण एकदम लो फ्लेम वरती छान खमंग अशी भाजलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीने ही डाळ भाजली गेली पाहिजे. आता सेम याच पॅन मध्ये आपण इथं घेत आहोत 2 चमचे उडदाची डाळ. ही सुद्धा मगाच्या सारखी लो फ्लेम वरती अगदी खमंग अशी भाजून घ्यायची. सेम अशाच पद्धतीनं आपली ही उडदाची डाळ देखील व्यवस्थित आणि खमंग अशी भाजली गेलेली आहे. यानंतर आपण घेतलेले आहेत 1 मोठा चमचा भरून तांदूळ. तांदूळ सुद्धा छान मस्त फुलू द्यायचा आहे, काढून घेऊयात. 1 मोठा चमचा सुक्कं खोबरं. खोबरं सुद्धा छान खमंग भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊयात. आता इथं आपण अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि 1 मोठा चमचा धणे. धणे आणि जिरं छान असं भाजलं गेलेलं आहे, मस्त याचा फ्लेवर येतोय. साईडला काढून घ्यायचं. इथं तुम्ही बघू शकता ह्या डाळी मी एका प्लेटमध्ये काढलेल्या आहेत. खोबरं सेपरेट आणि हे धन जिरं सुद्धा वेगळं आणि सेपरेट काढून घेतलेलं आहे. आता इथं आपण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, साधारण 10 ते 15 ही कढीपत्त्याची पानं आहेत आणि छान मस्त कडक आपल्याला ही करून घ्यायची आहेत.
हे जे डाळी आणि तांदूळ आपण भाजून घेतलेलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. या डाळीबरोबरच इथं तुम्ही बघू शकता अगदी एवढी चिंच मी घेतलेली आहे. थोडासा गूळ, अर्धा चमचा गूळ मिक्सरला फिरवून घेऊ. आता अगोदर आपण हे बारीक केलेलं एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे धण आणि जिरे टाकून घ्यायचे, त्याचबरोबर कढीपत्ता, खोबरं आपण हातानंच बारीक करणार आहोत. काढून घेऊया. भाजून घेतलेलं हे खोबरं आपण असं चुरून घ्यायचंय. हातानं चुरून घेतलेलं हे खोबरं याच्यात टाकून घ्यायचंय. आता याच्यामध्ये इथं मी ही बेडगी मिरची पावडर वापरतेय. जर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही घरगुती लाल चटणी सुद्धा वापरू शकता, पण मग ती चटणी टाकताना थोडीशी कमी टाकायची कारण की ती तिखट असते. बेडगी मिरची त्यामुळे कमी तिखट असते. मीठ. आता हे सगळं आहे ना आपल्याला हातानंच असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घेतलं ना तरीही चालेल, म्हणजे छान व्यवस्थित असं ते एकजीव होईल. हे सगळं साहित्य एकत्र केलं ना एक 5 ते 6 मिनिट छान व्यवस्थित असं ह्याला असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे सगळं साहित्य सगळ्या चवी एकसारख्या पसरल्या जातात. तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि याचा जो फ्लेवर आहे ना तो सुद्धा आपल्याला जाणवतो, मस्त खमंग असा याचा सुगंध येतो. तर ही चटणी आहे ना जसं की सुरुवातीला सांगितलं तुम्ही कशाबरोबरही सर्व करू शकता. आपली खमंग अशी चटणीची ही पूड तयार झालेली आहे. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या इथे ना हलका हलका पाऊस सुद्धा सध्या सुरू झालेला आहे. तर काय करते, 4चा सुमार आहे, चहा ठेवते आणि चहा बरोबर मस्तपैकी पोहे करते. पोहे खाण्याला सुद्धा कुठलीच वेळ नसते बरं का, जेव्हा खाऊ वाटतील ना तेव्हा करायचे आणि ही चटणीची पूड त्याच्यावरती ट्राय करते. तर ही पूड तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कोणत्या कोणत्या पदार्थाबरोबर तुम्ही ही खाल्ली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.